छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, शिवसेना पक्षप्रमुख हिंदू मनाचे मानबिंदू आदरणीय हिंदू हृदय सम्राट यांचे वंदन करून, शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आणि आता होणारे मुख्यमंत्री आपणा सर्वांचे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख माजी पर्यावरण मंत्री आदित्यसाहेब ठाकरे आणि इथे आज जमलेले आपले विनायक राऊत साहेब यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यासाठी जमलेले सर्व माझे शिवसैनिक बंधू भगिनी, आपणा सर्वांस मी Roshni Kore Gaikwad, मीरा भाईंदर महिला संपर्क प्रमुख, माझ्याकडून सप्रेम जय महाराष्ट्र. आज सर्वप्रथम मी म्हणेन, आज आपण जे इथे जमलेलो आहे आणि आपली जी निष्ठावंतांची ताकद आहे ना, हीच आपली येणाऱ्या पुढच्या निवडणुकीची, आपल्या विजयाची ही सुरुवात आहे. आता मला सांगा, 15-15 लाख कोणाला मिळाले होते का त्यावेळेला? आले 15 लाख? आपल्याला लोकांना हे सांगण्याची आता गरज आहे का? कारण मोदी सरकार म्हणजे बीजेपी सरकार फक्त जुमले जुमले आणि जुमले, त्यांच्या फक्त खोट्या नाट्या गॅरंटी आणून त्यांनी फक्त लोकांना काय केलंय, मूर्ख बनवलंय. अहो ते 15 लाख सोडा, आपल्या अकाउंटला 15,000 तरी आले का? काय म्हणून सांगितलं आपल्याला, काळा पैसा येणार, काळा पैसा येणार. आणि आपण पण काय त्याच्या बोलण्यावर, मोदींच्या थापांवर विश्वास ठेवला आणि अगदी डोळे बंद करून त्या बीजेपीला आपण निवडून दिलं. का? कारण आपल्याला वाटलं आपले अच्छे दिन येणार. आले का आपले अच्छे दिन? मी महिलांना विचारते, आले अच्छे दिन? ज्या आमच्या महिला आम्ही वर्षाला 4-5 तरी साड्या घेत होतो ना, आज आम्हाला एक साडी घेताना 1000 वेळा विचार करावा लागतो, कारण त्या साध्या साडीवर पण 18% आणि 20% GST घेतात. हेच का अच्छे दिन आमचे? हा, ह्यासाठी आपण दिलं होतं का महिलांनी मोदी सरकारला निवडून? मागे जेव्हा 2014ला 400 रुपये गॅस होता तेव्हा त्यांचीच मंत्री बीजेपीची स्मृती इराणी काय करत होती, डोक्यावरती सिलेंडर घेऊन तिने आंदोलन केलेलं आठवते आपल्या सगळ्यांना, आपण पाहिलं असेल ते न्यूजवरती. पण आज जेव्हा 1100च्या वर सिलेंडर गेलं त्याच्यावर बोलणार कोण? आणि मग काय करायचं, 1200 सिलेंडर करायचं आणि रक्षाबंधनला आपल्याला परत उल्लू बनवण्यासाठी 200 रुपये कमी करायचे आणि काय म्हणायचं, महिलांना रक्षाबंधनचं गिफ्ट दिलं 200 रुपये कमी करून. अरे मेहरबानी केली का, 400 रुपये कर सिलेंडर आमचं, ती आम्हा महिलांना हे असेल जर भेटवस्तू द्यायची म्हटली तर. अशा प्रकारे काही ना काही म्हणजे आपल्याला सांगा, त्यावेळेला जनधन अकाउंट ओपन करायला सांगितलं, आपण सर्वांनी केलं ना, जनधन अकाउंट ओपन केलं, मग ते अकाउंटला आधार कार्ड लिंक करा, मग त्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करा, मग तुमच्या मोबाईलला आधार कार्ड लिंक करा. काय मिळालं आपल्याला आधार कार्ड लिंक करून? काय मिळालं कोणाला? आम्हाला सांगा, कोणाला काय मिळालं असेल तर आपण लोकांना सांगू शकतो ना. नाही मिळालं की नाही? फक्त काय झालं, त्या लोकांनी काय केलं, ATM मधनं जर आपण 3 ते 4 वेळा पैसे काढले की आपला दंड लागणार. एकतर काय म्हणतात, बँकेत पैसे ठेवा, बँकेत पैसे ठेवा म्हणतायत मोदी साहेब, पण तोच जर बॅलन्स कमी झाला त्याच्यावरती पण दंड लागतोय. आणि आमच्या बँकेत ठेवलेले पैसे जर आम्ही ATM ने काढायला गेलो तरी आम्हाला दंड लागतोय. हेच का आमचे अच्छे दिन? यासाठीच का आम्ही मोदी सरकारला निवडून दिलं होतं?
आज तुम्ही न्यूजला पाहिलं असेल, सुला वाईन यार्ड्स जी खूप मोठी नाशिकची कंपनी आहे, सुला वाईन्स माहिती आहे सर्वांना, त्याचा 115 कोटीचा कर ह्या बीजेपी सरकारने माफ केलाय. आणि तो का केलाय? इलेक्टोरल बॉन्डचा सगळ्यांना घोटाळा माहीत पडला ना, तर इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून त्या सुला वाईन्सनी त्यांना देणगी दिली होती. मग जर हे एखाद्या कंपनीचा 115 कोटीचा जर हे माफ करू शकतात टॅक्स, मग आमच्या पेट्रोलचा, डिझेलचा आणि गॅसचा टॅक्स का बरं कमी करत नाही? करा ना कमी, तर आम्हाला पण कमीमध्ये मिळतील. 2014ला काय म्हटले होते, तेव्हा आपलं पेट्रोल होतं 66 रुपये. ऐकून घ्या, पेट्रोल 66 रुपये असताना तेव्हा मोदी साहेब बोलले होते, मुझे 50 दिन दो, मैं 50 दिन में 50 रुपया करूंगा. तर त्या आपल्याला मोदी सरकारला सांगायचे, आज 3650 दिवस झाले, 10 वर्ष झाले की नाही? झाला का आपल्याला 50 रुपये पेट्रोल? उलटा 109च्या वर नेऊन ठेवलंय. कुठे नेऊन ठेवलंय आमचा भारत आणि कुठे नेऊन ठेवलंय आमचा महाराष्ट्र? हेच दिन बघायला आपण अच्छे दिन बघायला दिलं होतं का मोदी साहेबांना निवडून? आज मुंबईमध्ये अशी स्थिती आहे, आपले शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक जिकडे होते ना, त्या वॉर्डामध्ये जे उद्यानं असतात त्या उद्यानाची पाटी गुजरातीमध्ये लिहिलेली आहे, गुजरातीमध्ये. आज मला सांगा, आपण जो गुजरातमध्ये जाऊन आपण मराठीमध्ये पाटी लावली, आपली पाटी राहून देतील का गुजराती लोक? आपण गुजरात्यांच्या विरोधात नाही आहोत, पण ज्या प्रकारे आपल्या महाराष्ट्राचे उद्योगधंदे आणि रोजगार तिकडे गुजरातला नेऊन टाकले, तर ह्या महाराष्ट्रामध्ये काय गुजराती भूमिपुत्र नव्हते? आपले मराठी बांधव भूमिपुत्र नव्हते का? फक्त गुजरातला लोक राहतात? जेव्हा एक पंतप्रधान येतो ना देशाचा, त्याचं भारतीय संविधानानुसार भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी काहीतरी करणं त्याचं कर्तव्य असतं. मला सांगा, जेव्हा मनमोहन सिंगजी आपले पंतप्रधान होते, त्यांनी सगळे उद्योगधंदे पंजाबला नेऊन ठेवले होते का? की त्यांनी फक्त पंजाब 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 धरून बसले होते का? मग आज आमच्या महाराष्ट्रातल्या माणसावर आणि महाराष्ट्रावर हा द्वेष का मोदी साहेबांना का, हे माहिती आहे का तुम्हाला? कारण की मुंबई जी पूर्ण मी म्हणेन आपल्या राज्याची नाही तर देशाची आर्थिक राजधानी आहे ना, आणि ती आहे आमची मुंबई, असं आपण हक्काने बोलतो ना मराठी माणूस बाळासाहेबांमुळे, ती आमची मुंबई त्या मोदी साहेबांच्या डोळ्यात खटकते. कारण मुंबई ही मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची शान आहे, ते त्यांना हिरावून घ्यायचे, म्हणून हा द्वेष आपल्या महाराष्ट्रावर. आज मला सांगा, ते सरकार आल्यापासून, नाही खरं ऑनेस्टली सांगायचं, हे सरकार आल्यापासून महागाई कमी तर नाही झाली, नाही झाली ना, अव्वाच्या सव्वा वाढत गेली. आज त्यांची हुकुमशाही वाढते, हुकुमशाही एवढी वाढली आहे ना की आपलं जे प्रचारगीत आलं ना आता मशाल गीत ऐकलं सर्वांनी, त्यातलं जय भवानी ते शब्द काढून टाका, एवढी यांची हिंमत. आमच्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आमची तुळजा भवानी आई, तिचं नाव घ्यायचं नाही असं निवडणूक आयोग बोलतो, ही हुकुमशाही वाटत नाही का तुम्हाला सर्वांना? आहे की नाही? जर आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई भवानीचं नाव जर घेऊ शकत नाही, तर हे दिवस बघायला आपण आणले होते काय मोदी साहेबांना निवडून? पण आज ते लोक रामलल्लाच्या नावे, हनुमानांच्या नावे मतं मागतायत, परंतु रामलल्लांचे आम्ही पण भक्त आहोत, जय श्री हनुमान आम्हीही म्हणतो. मग आम्ही पक्षाच्या ह्याच्यासाठी आम्ही काय देवाचं राजकारण किंवा जातीचं राजकारण केलं का कधी उद्धव साहेबांनी? सांगायचं मला. आपण सर्वांनी, म्हणजे आपल्याला बाळासाहेबांची शिकवण आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व आपण एकत्र इथे गुण्या गोविंदाने नांदत होतो महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये. परंतु हे बीजेपी सरकार आल्यापासून काय करतायत ते लोक? फक्त दोन समाजांना एकत्र भांडणं करून द्यायची, विकासाची कामं राहिली बाजूला. त्यांना विकासाचे प्रश्न विचारले का ते आपसात काय करणार, दोन समाजामध्ये भांडणं लावून देणार. परंतु आता आपल्याला जागरूक व्हायचंय. ते आता लोकांना काय करणार माहितीये? घाबरवणार, पैशाचं वाटप करणार, त्यांना भ्रमित करणार. काय तर त्यांना सांगणार धनुष्यबाण शिवसेनेचा आहे. तर आपल्याला आपली मशाल आता घराघरात पोचवायची आहे. कारण काही सामान्य नागरिक असा असतो ना, तो राजकारणात नसतो, तो कशातच नसतो, पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी आहे ना, तो आपल्या पाठीचा कणा ताठ करून येतो आणि मतदान करतो. परंतु त्यांना सगळ्यांना माहीत नसतं आपली निशाणी आहे मशाल. चला मी मान्य करते, मराठी माणसाला तरी माहीत असेल, परंतु जो वेगळा समाज आहे, म्हणजे मुस्लिम आहे, पंजाबी आहे, ख्रिश्चन आहे, त्यांना मशाल म्हणजे नसतं माहिती. हा, हे खरे म्हणजे मुंबईची स्थिती आम्ही तुम्हाला सांगतो. त्यांना आपल्याला दाखवणं, कारण का आपलं जे हे निवडणूक चिन्ह आहे हे वेगळं दिसतंय, परंतु आपल्याला ॲक्च्युअल निवडणूक करताना जे चिन्ह मशालचं आहे ते वेगळं आहे. ते चिन्ह तुम्ही घराघरात पोचवायला प्रयत्नशील राहा. याद्यांवर तुम्ही सर्वांनी कामं केली असेल, मी अपेक्षितच धरते, केली ना सर्वांनी कामं यादीनुसार? कारण का आता तुमच्या समोरचा जो उमेदवार आहे, जेव्हा त्याने आपल्याशी गद्दारी केली होती ना शिवसेनेची, तेव्हा या कोकणाची पुरती वाट लावून टाकली होती आणि पुरी त्याने दडपशाही वापरली होती. खरं आहे का खोटं आहे मला सांगा? वापरली होती की नाही दडपशाही? तुम्हाला वाटतं तेच दिवस तुमच्यावर परत यायला पाहिजेत? आज आपले विनायक राऊत खासदार साहेबांची विकास कामं तुम्हाला कोकणवासियांना माहिती आहेत. त्यांनी विकास कामं केली म्हणून आज तिसरी टर्म त्यांची पुन्हा आली आहे. बरोबर आहे की नाही? मग असे निष्ठावंत खासदार का बरं त्यांच्या मागे ईडी नाही लावली? का बरं नाही लावली सांगा? ईडी कोणाच्या मागे लागते माहिती आहे? जो कार्यकर्त्यांची पिळवणूक करतो, जो झोल झपाट्याचे पैसे गोळा करतो, ज्याच्याकडे काळा पैसा असतो त्याच्या मागे ईडी लावते. पण जो निष्ठेने फक्त लोकांची कामं करतो त्याच्या मागे ईडी फिडी सीडी हे काहीच लावू शकत नाही. म्हणून ते आपल्या विनायक राऊत साहेबांना त्रास देऊ शकलेले नाहीयेत. हे आपण जनतेने आणि आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. मग असा निष्ठावंत उमेदवार जर आपल्या कोकणवासियांना लाभलाय तर आपलं सर्वांचं आता कर्तव्य आहे की उमेदवार ते एकटे नाही, आपण सर्वजण उमेदवार आहोत. आणि ही लोकसभेची निवडणूक ही फक्त आपल्या महाराष्ट्राच्या नाही तर फक्त देशाच्या पण पूर्ण देशाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. कारण का या येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमुळे आपल्या देशाचं भवितव्य ठरत असतं.
जर आपले खासदार नसतील तर आपल्या कोकणवासियांचे प्रश्न ते दिल्लीला कोण मांडेल? मांडेल कोणी? हे बीजेपी वाले मांडतील? सांगा मला तुम्ही. किंवा तुमचा तो आता विरोधक आपले उभं केले ते मांडणार का तुमच्या कोकणवासियांचे प्रश्न? मग जर आपल्याला वाटतं की आपले प्रश्न दिल्लीत मांडले जावेत तर आपल्याला आपल्या हक्काचा खासदार निवडून द्यावाच लागेल. एक लक्षात घ्या, आपण इथे जास्त मला वाटतं शिवसैनिक आहात. आज आपले जर इथे खासदार येतील ना निवडून तर आपल्याला येणारे पुढचे आपले आमदार आणि पुढच्या महानगरपालिका आणि ज्या पण आपल्या पुढच्या निवडणुका लागणार आहेत ह्या तुमच्या गावाला, त्यासाठी आपल्याला ही आजची निवडणूक अगदी प्रतिष्ठेची आहे. म्हणून आपण आपली प्रतिष्ठा पानपणाला लावून लढायचं आहे. आता कोणी पैसा दिला, काही आमिष दाखवली, कोणी घाबरवलं, घाबरायचं नाही. आपल्याला काय वाटतं माहितीये, मी एकच सामान्य आहे शिवसैनिक किंवा पदाधिकारी, माझ्या एकट्याने काय होणार आहे. पण आपलं हे जे एक बोट आहे ना, हे बोट हे फक्त बोट नाही, हे आपलं शस्त्र आहे. आणि हे शस्त्र ना निवडणुकीच्या दिवशी 7 मे, लक्षात घ्या, 7 मेला आपल्या निवडणुका आहे. आणि 3 नंबरचं लक्षात घ्या, 3 नंबरचं बटन हे आपल्या मशालीचं बटन आहे. हे आपल्याला जास्तीत जास्त प्रचार करताना बोलायचं आहे, कारण मशाल जर एखाद्याच्या लक्षातून निघून गेली ना, 3 नंबरचं बटन त्यांना बरोबर कळणार. त्याच्यामुळे काय करायचंय, 7 मेला, 7 मे 2024 रोजी जास्तीत जास्त संख्येने सगळ्या आपल्या, तुम्ही पदाधिकारी तर येणारच, पण जास्तीत जास्त नागरिकांना घराच्या बाहेर काढा. जे कोकणातले मुंबईला राहत असतील त्यांना बोलवून घ्या आणि मोठ्या संख्येने येऊन आपल्या मशाल चिन्हावरती बटन दाबून आपल्याला आपल्या विनायकराव साहेबांना विजयी करायचंच आहे. दुसरं मी तुम्हाला आवाहन करीन, जे कोकणामध्ये निवडणुकांसाठी आलेले असतील काही जण प्रचारासाठी, जसं आम्ही आलोय, तर त्यांना ही विनंती करते की आपल्या मुंबईमध्ये 20 मेला सुद्धा इलेक्शन आहेत, तर 20 मेला सुद्धा आपल्याला आवर्जून मुंबईमध्ये उपस्थित राहून आपल्या सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतदान करून निवडून द्यायचं आहे. देणार की नाही तुम्ही सर्व? आपली ताकद आपल्याला महाराष्ट्रात ही दाखवूनच द्यायची आहे. दाखवणार की नाही तुम्ही? आपल्याला दाखवून द्यायचं आहे मराठी माणसावर. जेव्हा जेव्हा कोणी चालून येईल ना तेव्हा आम्हाला त्याच बाळासाहेबांची शिकवण आहे. आम्ही शिवसेनेचे फक्त पदाधिकारी नाही, आम्ही वाघ आणि वाघीण आहोत. खरं की खोटं आहे? ओ मला एक सांगा, ज्या इंग्रजांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, किती? 150 वर्ष, त्या इंग्रजांना पालथवून टाकली ही आम्ही महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लोकांच्या आमच्या रक्तात रक्तात आहे. पालथवून टाकलं की नाही त्या इंग्रजांना? मग 10 वर्षापूर्वी आलेले बीजेपी काय आपल्या समोर कचरा आहेत, मी तर म्हणते कचरा. यांना आपण या 10 वर्षाच्या आतच गाडून टाकायचं. आणि अबकी बार काय? अबकी बार भाजपा तडीपार, अबकी बार भाजपा तडीपार. आता शेवटी एकच तुम्हाला सांगेन, जास्तीत जास्त संख्येने या 6 मेला का 7 मे, 7 मे ना, लक्षात आहे ना सगळ्यांना, विसरायचं नाहीये. 7 मेला या मशालीवरती बटन दाबून आपल्या खासदार, आपले निष्ठावंत खासदार विनायक राऊत साहेब यांना जास्तीत जास्त प्रचंड बहुमताने विजयी करून आपल्या कोकणवासियांचा विजय करूया. एवढंच बोलून थांबते. जय हिंद.